नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ग्रामीण भागातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून राबवली जाणारी महत्त्वाची अशी योजना म्हणजेच की नाविन्यपूर्ण योजना. याच योजनेच्या अंतर्गत आपण कागदपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शनबद्दल अपडेट घेतलेला होता. बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून यांच्यामध्ये कागदपत्र अपलोड करण्यात आली आहे. पण आता यानंतर प्रश्न येतोय की यानंतर काय करायचे, अपलोड झाली आता पुढचं काय करायचं, तर पैसे किती भरावे लागणार आहे, कागदपत्र अपलोड केली तर माझी निवड होणार का, मला शेळी मेंढी मिळणार का किंवा मला गाई म्हशी वाटप मिळणार का, या पार्श्वभूमीवरती या योजनेच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दोन चार सहा आठ सध्या यावर्षी दोन दुधाळ गाई म्हशी, दहा शेळ्या, एक बोकड किंवा दहा मेंढ्या, एक नर मेंढ्या हजार कुक्कुटपालन पक्ष्यांचं किंवा जे काही गावरान तलंग असतील अशा वेगवेगळ्या बाबींसाठी ही नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते. एच महाडी महा बी एस एम पोर्टलवरती योजना राबवली जाते. यांच्या अंतर्गत अर्ज करून घेण्यास आलेल्या आणि अर्ज भरून घेतल्यानंतर यांच्या अंतर्गत प्राथमिक निवड यादी तयार करून जे काही शेतकरी आहे, जे काही लाभार्थी आहे यांच्या अंतर्गत पात्र झालेले होते त्यांना एस एम एसद्वारे कागदपत्र अपलोड करण्याची कळवण्यात आलेले होते. कागदपत्र अपलोड करत असताना ज्यांची निवड झालेली आहे अशा लाभार्थ्यांसह कमीत कमी तीन लाभार्थी जे प्रतीक्षित यादीतील असतील अशा लाभार्थ्यांना यादीतील लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेले होतं. पण आता यामध्ये एस सी एस टी अल्पभूधारक शेतकरी किंवा महिला शेतकरी विवा विधवा, त्याचबरोबर अपंग असेल, वेगवेगळे आरक्षण असेल, त्यानंतर पुन्हा नॉर्मल अशा प्रकारामध्ये अशा एका स्तरामधून जे काही प्राधान्य क्रमांतून यांचा लाभ दिला जातो यांच्यानुसार जी निवड झालेली असते त्यांच्यामधील मेन लाभार्थी आहे की प्रतीक्षा यादीतील लाभार्थी अशा लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितले असतं. मग आता कागदपत्र अपलोड केल्यानंतर हा लाभ मिळणार नाही. यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार एकवीस पासून पुढील पाच वर्षासाठी म्हणजेच की दोन हजार सव्वीस पर्यंत एक प्रतीक्षा यादी ठेवलेली आहे. एकाच यादीत ठेवलेली आहे ज्यांच्यामध्ये दोन हजार एकवीसमध्ये अर्ज केलेले केले तर लाभ मिळाला नाही, त्यानंतरही लाभ मिळणार आहे. दोन हजार बावीसमध्ये अर्ज केलेले त्यांनाही लाभ मिळणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज केलेले त्यांनाही लाभ मिळणार आहे. ज्यांचा प्राधान्य क्रमांकानुसार जसा नंबर लागेल तसे त्या प्राधान्यांना म्हणजे त्यांच्या अंतर्गत कागदपत्र अपलोड केले आहे. तुम्ही प्रतीक्षा यादीत असताना तुम्हाला कागदपत्र अपलोड करायला सांगितले जातं. यांच्यामध्ये लाभार्थ्यांसाठी कागदपत्र अपलोड केली असता त्यांची साधारणपणे चोवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्र तपशील चालू राहणार आहे व अपत्य दाखल रहिवासी प्रमाणपत्र असेल, जी काही आपल्याला योजनेचे रिलेटेड कागदपत्र असतील, कोणाच्या जातीचा प्रवर्गातील असेल किंवा जाती प्रमाणपत्र जोडलं किंवा जमिनीचा सातबारा जोडला नाही, त्या जमीन जोडले नाही, कागदपत्र जोडलं नाही, अशा लाभार्थ्यांना हे छाननी केली जाणार आहे व त्यांना कळवण्यात एस एम एसद्वारे कळवण्यात येईल.